आदेशांचं वितरण झालेलं आहे. काय सांगाल? आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतात, आपल्या हस्ते देखील या ठिकाणी वितरण.
पहिला मी आमचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ यांचं आणि अधिकारी वर्ग यांचं पहिलं मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की खरोखर की एक चांगला स्तुत उपक्रम त्यांनी राबवला आणि गेल्या अनेक वर्षापासून जे प्रलंबित गोष्टी होत्या त्या आज पूर्णत्वासकडे जात आहेत. आज आम्हाला समाधान होतं आहे की या रायगडच्या सभागृहामध्ये आम्ही हे संपन्न करतो आहे. आमचे विधिमंडळातील सहकारी, आमच्या मंत्री आदितीताई, आमचे कलेक्टर, आमच्या शिव मॅडम, आमच्या दलाल मॅडम आणि इतर सर्व अधिकारी आलेले सर्व मान्यवर मंडळी की ज्यांना आज आम्ही पत्रक दिलं आणि त्याचा त्यांना आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती पाहिला, आम्हालाही समाधान झालं. कारण ज्यावेळेला अनुकंपाची लोकं वारंवार फेऱ्या घालायचे आमच्याकडं, अधिकारी वर्गाकडं, सगळ्याकडं, त्यावेळेला मगाशी सांगितलं मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ती वस्तुस्थिती, दादानी पण तेच सांगितलं की खरोखर की त्यांना फेऱ्या घालून खरं म्हणजे थकले होते. तर ते थकलेले असताना त्यांना आज ऊर्जा देण्याचं काम आज झालेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं आहे की 10,000च्या पुढे ह्या ज्या काय आज आम्ही त्यांना अपॉइंटमेंट लेटर दिलेलं आहे, निश्चितच 10,000 तर लोकं आहेतच, त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, या सगळ्यांचे आशीर्वाद या महायुतीच्या सरकारला, आमच्या मुख्यमंत्री, आमचे उपमुख्यमंत्री, आम्हाला सगळ्यांना मिळतील आणि खास करून आमच्या अधिकाऱ्यांना.
शेठ, शिवसेनेचा जो नेस्कोमध्ये मेळावा झाला, या मेळाव्यात रामदास कदम यांनी बाळासाहेबांच्या मृत्यूबाबत जे काय विधान केलं होतं त्यावर शिवसेनेकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. आज अनिल परबांनी पत्रकार परिषद घेतली आहे आणि या संदर्भात रामदास कदम यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आता रामदास कदम साहेब जे काय बोलले ते त्यांनी तिथं संपूर्ण जाहीर सभेमध्ये बोललेले आहेत. ते असे काय एखाद्या वेगळ्या ठिकाणी कुठं बोलत अशातला भाग नाही, हे आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे. त्यामुळे त्यांना ती काय माहिती होती किंवा काय होते त्यांना कल्पना होती काय ते बोलले असतील. आता त्यांनी जर यांनी अनिल परब यांनी जर का आपण दावा दाखल केला असेल तर त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु जे काय रामदासभाई बोलले ते आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे.